एका ठिकाणी एका परिसरामधली एक पंचायत समितीचं कार्यालय होतं आणि या पंचायत समिती कार्यालयामध्ये काम करणारी एक ग्रामसेविका महिला होती. मागच्या अनेक वर्षापासून ती या ठिकाणी कार्यरत होती, काम करत होती. तर याच पंचायत समितीमध्ये एक विस्तार अधिकारी पदावर कार्यरत एक पुरुष होता आणि तो सुद्धा या ठिकाणी बऱ्याच दिवसापासून काम करत होता. मग काम करत असताना आपल्या सहकाऱ्यांसोबत अनेक वेळा भेटणं असतं, बोलणं असतं, मीटिंगनिमित्त किंवा इतर काही कामानिमित्त वारंवार बोलणं होत असतं, वेळोवेळी बोलावं लागत असतं. मग त्याच पद्धतीनं तो जो विस्तार अधिकारी आहे तो त्याच्या पंचायत समितीमध्ये असणाऱ्या एका ग्रामसेविक महिलेला बोलून घेत होता आणि वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांना कामं सांगत होता आणि याचं काय झालं, त्याचं काय झालं अशा पद्धतीनं विचारत होता. वारंवार त्या महिलेला बोलवायचा आणि वेगवेगळ्या कारणानं वेगवेगळ्या पद्धतीनं बोलण्याचा प्रयत्न करायचा. सुरुवातीला त्या महिलेला या संपूर्ण गोष्टीची काहीही कल्पना नव्हती किंवा काहीही कळालं नाही. कामानिमित्त बोलवलं असेल किंवा असं काय असेल अशा पद्धतीनं तो बोलत होता. पण मात्र त्या विस्तार अधिकाऱ्याच्या मनामध्ये वेगळाच खेळ सुरू होता. अशा पद्धतीनं तो विस्तार अधिकारी त्या महिलेला बोलवायचा आणि जास्तीत जास्त वेळ तिला बोलण्याचा प्रयत्न करायचा. पण मात्र एक दिवस त्यानं संपूर्ण हद्दपार केलेली होती आणि त्याच्या कार्यालयामध्ये असणारी जी ग्रामसेवक महिला आहे हिच्याकडंच शरीर सुखाची मागणी केली होती आणि या मागणीमुळं ती महिला मोठ्या प्रमाणात त्रस्त झालेली होती. आता ही घटना कोणाला सांगावी, काय करावी याची काहीही कल्पना त्या महिलेला नव्हती, म्हणून ती महिला अनेक दिवस शांत बसलेली होती. आता ती महिला शांत बसली म्हणून या अधिकाऱ्याची अजून जास्त ताकद वाढली आणि तो त्या महिलेला त्याच पद्धतीनं वारंवार मागणी करत होता. कधी लॉजवर चल, असं कर, तसं कर, अशा वेगवेगळ्या पद्धतीनं त्या महिलेकडं मागणी करत होता. एक दिवस त्या महिलेनं टोकाचा निर्णय घेतला आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील म्हणजे शिंदखेडा पंचायत समिती कार्यालयामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी कार्यरत असणारे सावकारे नावाचे विस्तार अधिकारी आहेत आणि हे विस्तार अधिकारी या ठिकाणी मागच्या अनेक वर्षापासून कार्यरत होते. तर याच कार्यालयामध्ये काम करणाऱ्या एक महिला ग्रामसेविका होत्या आणि त्या 2020 पासून किंवा त्या अगोदरपासून या ठिकाणी राहत होत्या, कार्यरत होत्या. पण मात्र या ठिकाणी कार्यरत असताना तो जो विस्तार अधिकारी आहे सावकारे नावाचा हा अधिकारी त्या महिलेला वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या बहाण्यानं बोलवायचा, मीटिंगला बोलवायचा, इकडं बोलवायचा, तिकडं बोलवायचा, जास्तीत जास्त बोलण्याचा प्रयत्न त्या महिलेसोबत करायचा. सुरुवातीला त्या महिलेनं याच्याकडे कुठल्याही पद्धतीनं लक्ष दिलं नाही, कामानिमित्त असेल, यानिमित्त असेल, मीटिंगनिमित्त असेल म्हणून जास्त काही लक्ष दिलं नाही. पण मात्र त्या विस्तार अधिकाऱ्याच्या डोक्यामध्ये वेगळाच खेळ सुरू होता आणि तो आता त्या महिलेकडं थेट शरीर सुखाची मागणी करू लागला. आता ही गोष्ट कोणाला सांगावी, काय सांगावी, कारण की त्या महिलेपेक्षा तो अधिकारी वरिष्ठ आहे आणि त्याच्याविरुद्ध तक्रार कशी करावी असा प्रश्न त्या महिलेला पडला होता. म्हणून ती महिला हे संपूर्ण प्रकरण सहन करत होती, कोणालाही सांगत नव्हती. आता ती महिला मोठ्या प्रमाणात खचून गेलेली होती, कारण की तो विस्तार अधिकारी त्या महिलेला मोठ्या प्रमाणात परेशान करत होता. वारंवार हे प्रकरण घडत असल्यामुळं मागचे अनेक दिवस, मागचे अनेक वर्ष निघून गेलेले होते. पण मात्र एक दिवस त्या महिलेनं निर्णय घेतला आणि त्या ठिकाणचे जे असणारे उद्धव ठाकरे गटाचे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आहेत यांच्यासोबत संपर्क केला आणि यांच्यासोबत संपर्क केल्यानंतर घडलेला संपूर्ण प्रकार त्यांना सांगितला. प्रकार सांगितल्यानंतर त्यांनी तात्काळ या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतली आणि त्यांनी थेट हे पंचायत समिती कार्यालय गाठलं आणि विस्तार अधिकाऱ्याच्या कॅबिनमध्ये घुसले. कॅबिनमध्ये घुसल्यानंतर सुरुवातीला तुम्ही असं का करता, असं करणं योग्य नाही, तुम्ही ज्या पद्धतीनं हे सगळं करता ते योग्य नाही असं म्हणत त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला. पण मात्र विस्तार अधिकाऱ्यानं संपूर्ण प्रश्न उडवून लावले, त्यांनी असं करतच नाही असं त्या ठिकाणी सांगितलं. मग त्या ठिकाणी त्या महिला ग्रामसेविकेला बोलवण्यात आलं आणि तिच्या समोर हे प्रकरण काय आहे हे विचारावं लावलं. मग मात्र त्या विस्तार अधिकाऱ्याची ततमम ततमम बोबडी वळली आणि बोबडी वळल्यानंतर त्या महिलेनं त्या विस्तार अधिकाऱ्याच्या तोंडाला काळं फासलं. तर शिवसैनिकांनी त्या ठिकाणी विस्तार अधिकाऱ्याला चोप द्यायला सुरुवात केली आणि त्या महिलेनं सुद्धा विस्तार अधिकाऱ्याला चांगल्या पद्धतीनं चोपलं आणि या संपूर्ण घटनेमुळं पंचायत समिती कार्यालयामध्ये एकच गोंधळ उडाला आणि याचीच चर्चा संपूर्ण तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये निर्माण झालेली आहे की एका ठिकाणी कार्यरत असणारा एक मोठा अधिकारी त्याच ठिकाणी कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्याकडं शरीरसुखाची मागणी करतो. ही लाजीरवाणी घटना या ठिकाणी घडल्यामुळं अनेक जण यावर टीका करत आहेत, कमेंट देखील करत आहेत. पण मात्र ज्या पद्धतीनं त्या महिलेनं हे संपूर्ण प्रकरण उघडकीस आणलं आणि त्या अधिकाऱ्याला शिक्षा द्यायचं ठरवलं, त्याच्यावर आता कायदेशीर गुन्हासुद्धा दाखल होणार आहे, त्याची चौकशीसुद्धा होणार आहे, कारण की ती संपूर्ण गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू आहे. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय, लोक कशा पद्धतीनं काय करतायत हे तुम्हाला या संपूर्ण गोष्टीवरून लक्षात आलेलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये ज्या पद्धतीनं घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळं तुम्हाला सुद्धा अशा अधिकाऱ्यांबद्दल काय वाटतं किंवा अशा कृत्य करणाऱ्यांबद्दल काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.